नमस्कार मंडळी, माझं नाव उमेश. स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही आता आलो खोपोलीला. आज वार आहे शुक्रवार आणि उद्या समाधी सोहळा आहे, त्यासाठी स्पेशल आज पारायण आहे त्यासाठी आणि उद्या समाधी सोहळा आहे. तर आता आम्ही आता जस्ट आलो आहे ट्रेनने. आज तर खूप रात्रभर कार्यक्रम चालू वगैरे असेल. आता आम्ही जस्ट उतरलो आहे आणि आता चाललो आहे आश्रमाच्या दिशेने. चला तर मग जाऊया सोबतच. आश्रमात जायसाठी जर तुम्ही ट्रेनने येत असाल तर तिकडून सरळ पहिला डबा पकडायचा, तिकडून डायरेक्ट सरळ बाहेर आलं की पहिला राईट आणि पहिला लेफ्ट मारून सरळ जोपर्यंत आश्रम येत नाही तोपर्यंत तुम्ही चालत आलात तर तिथपर्यंत तुम्हाला लगेच भेटून जाईल. ते जास्त लांब नाही, आश्रम स्टेशनपासून जवळच आहे. 10 मिनिटांचं अंतर असेल चालत चालत, त्यामुळे एवढं काय वाटत नाही. आणि रस्ता एकदम असा समोर आहे, त्यामुळे थोडा असं वाटतं की लांब आहे, पण जास्त लांब नाही, पटकन येऊन जाईल. कोरोनाच्या काळामध्ये जास्त कुठे बाहेर जायला भेटलं नाही आम्हाला, त्यामुळे आम्ही लास्ट टाईम मागच्या महिन्यामध्ये दत्त जयंती उत्सवासाठी गडावर गेलो होतो. त्याची पण व्हिडिओ लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ती पण जाऊन तुम्ही बघू शकता, गडावरचा दत्त जयंती उत्सव. आणि आजचा जो आहे तो समाधी सोहळा आहे यावर्षीचा, त्यासाठी आज पारायण आहे, त्यासाठी आम्ही आज आलो आहे. वाटेमध्ये इथे तुम्हाला येताना इथे महादेवाचं मंदिर लागेल. खूप प्राचीनकालीन मंदिर आहे, 1758मधलं, तेव्हापासूनचं हे मंदिर आहे. सध्या तर रिनोव्हेशन केलं आहे, नाही तर याआधी खूप जुनं दिसत होतं एकदम. महादेवाचंच मंदिर आहे आतमध्ये.
नमस्कार मंडळी, माझं नाव उमेश आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत खोपोली येथे गगनगिरी महाराजांच्या आश्रमामध्ये. तर आज इकडे आज तारीख आहे 29 जानेवारी 2022. तर आज इथे समाधी सोहळा, त्यासाठी आपण खास आलेलो आहोत. चला तर मग आपण दर्शन घेऊया महाराजांचं आणि तुम्हालाही दाखवतो की इथला मंदिर परिसर कसा आहे. आणि माझ्यासोबत हे माझे सहकारी आहेत निकितेश, वेदांत आणि साहिल. आणि हा आश्रमाचा बाहेरचा परिसर आहे, इथे नदी आहे आणि हा पूर्ण संपूर्ण परिसर आहे आश्रमाचा. चला तर मग जाऊ आता आपण आतमध्ये. हा बघा, हा संपूर्ण परिसर आतमधला. इथून इथे एंट्री आहे आणि इकडे पुरुषासाठी स्वच्छता वगैरे आल्यावर फ्रेश व्हायला. आणि तिथून पुढे गेलं आलं की पहिलं तुम्हाला इथे एंट्री करावी लागते. तिथून मग पुढे आलं की मंदिर परिसर संपूर्ण. इथे काल रात्री कारंज वगैरे चालू होतं हे पूर्ण इथे. आणि हे समोर जे दिसत आहेत हे पूर्ण दशावतार आहेत भगवान विष्णूंचे, जे ते आहेत भगवान परशुराम, वामन महाराज वगैरे. समाधीकडे जायला इकडून असा पुढे रस्ता पुढे गेलो.
आश्रम आणि मंदिर परिसर इथे पाठीमागे सोमजाई देवीचं मंदिर होतं. आता तिथून पुढे आलं की इकडे नवग्रह स्थान आहे आणि हे इकडे याला काय बोलतात, इकडे भक्तनिवासाचं काम चालू आहे. तसं बऱ्यापैकी तर झालं आहे, पण आता थोडंफार चालू आहे. हे बघा, हे भक्तनिवास. आणि आता तिकडून पुढे आलं की हे इकडे नवग्रह स्थान.
ही आपल्या महाराजांची गाडी आहे, ज्याच्यातून महाराज कुठे बाहेर वगैरे गेले की प्रवास वगैरे करायचे. तर ही गाडी आता इथे दिसते. आणि हा पालखीचा रथ आहे, पूर्वी याच्यातून पालखी वगैरे न्यायची.
इकडे हे हेलिपॅड आहे इथे, पण आता सध्या त्याचं पार्किंग लॉट झालं आहे.
हे खडे लागले तर उलट रस्ते पण चांगलं होईल.
आणि हे बघा, इकडे वरती डोंगरावरती एक गुहा आहे, याच्यामध्ये देखील बाबा तपाला जायचे. तर आम्ही सध्या तिकडेच चाललोय. हे इकडे आता हेलिपॅड आहे, पण ते आता पार्किंगमुळे पूर्णतः गायबच झालं, काही दिसतच नाही ते. तर इथं पूर्ण शेती वगैरे. आणि इथे जे हेलिपॅड आहे तिथे पहिल्या आधी जेव्हा महाराज कुठून बाहेरून वगैरे हेलिकॉप्टर तिथे यायचे तेव्हा ते तिथे उतरायचे. परत अजून कोणी जेव्हा मोठी माणसं येतात, जसे की आपले माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वगैरे जेव्हा आलेले तेव्हा ते देखील इथेच उतरले होते, ह्या हेलिपॅडवर उतरले होते जेव्हा हेलिकॉप्टरने आले होते तेव्हा दर्शनासाठी. अशी बरीचशी लोकं येत असतात इकडे, तेव्हा त्यांच्या सोयीसाठी वगैरे इथे बनवलेलं आहे हेलिपॅड. आता तिथून पुढे आलं की इथे हे महादेवाचं आणि निळोबाचं मंदिर आहे. तर या मंदिरातून आता पुढे आलं की इथे वरती एक गुहा आहे ज्याच्यामध्ये महाराज तपाला वगैरे जायचे, तपासाठी जायचे. इकडून जायला तिथे रस्ता आहे. चला आपण तिकडून देखील दर्शन घेऊन येऊ. तर असा खोपोलीचा खूप मोठा परिसर आहे. खरं तर आम्ही कालच आलो होतो इकडे, पण काल तर जास्त गर्दी होती, त्यामुळे आम्हाला व्हिडिओ वगैरे तर काय करायला भेटलेले नाही. मी आणि आमचे गावांकडे काका आम्ही आले होतो पुढे, नंतर मागून हे चौघंजणं आले होते रात्रीच्या गाडीने, पण त्यावेळेस खूप गर्दी होती. वाटलं नव्हतं एवढी गर्दी देखील असेल, कारण तर कोरोनामुळे थोडे प्रतिबंध पण आहेत. रस्ता तर इथे खूपच खडबडीत आहे, पायाला खूप खडे लागतात, चालवता देखील नाही येत नाही एवढे खडे लागतात. पायाला खूप खडे लागतात. आम्ही तर चपला तर नाही घालून आलो, आम्ही जेव्हा येताना चपला तिकडे बाहेरच काढला होता स्टँडवर, त्यामुळे आता चपला तर नाही आम्ही घालून आलो आहे, त्यामुळे पायाला तर खूप खडे लागतात.
मंदिर परिसर संपूर्ण इकडून असा दिसतो. ही गुहा आहे ती खूप वरती आहे इकडे डोंगरावर एकदम. आणि हे खालचं समाधी मंदिर आणि हे हेलिपॅड जिथे आपण मगाशी गेलो होतो ते इथे. आणि या साईडला हेलिपॅडच्या या साईडला इकडे वरती डोंगरामध्ये हा खंडाळा घाट आहे.
आणि तिकडं एक्सप्रेस हायवे आहे.
गाड्या दिसतात इकडे.
मोठा.
आणि इकडे पाठीमागे यायचा इकडे एक्सप्रेस वे आहे. हा जो टॉवर दिसतो याच्या मागे इकडे, तर याच्यामध्ये गाड्या तर नाही दिसत आहे जास्त, काय रिकामीच दिसतोय. ही बघा इथे गाडी, हा वरती एक्सप्रेस वे. आता मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे. ही बघा इथे जी गाडी दिसते ती, ही बघा इथे गाडी.
हे जाऊया खाली.
आणि हा इकडे खंडाळा घाट,
मित्रांनो, उतरूया का खाली?
हा संपूर्ण डोंगर परिसर आहे.
बिल्डिंग पण दाखव ना आजूबाजूची.
आणि संपूर्ण खोपोलीचा व्ह्यू असा दिसतो इकडून. तर हा होता असा संपूर्ण परिसर जिथे महाराजांचं वास्तव्य होतं आणि महाराज इकडे तपस्येला वगैरे यायचे नेहमीच, जेव्हा खोपोली आश्रमामध्ये होते तेव्हा. आता आम्ही देखील चाललोय खाली समाधी मंदिराकडे. आमचं पण दर्शन वगैरे तर झालंय चांगलं. पूर्ण इथला मंदिर परिसर होता, आश्रम परिसर. इथे असं बघण्यासाठी खूप काही आहे. इथं आता आपण समाधी आश्रम बघितला, परत तिकडून हॅलिपॅडच्या इथे, नंतर तिकडून पुढे शंकर मंदिर आणि आता इकडे वरती गुहा देखील आहे. आता आपण आलेलो एका हॅलिपॅडच्या साईडून, आता आपण जाताना दुसऱ्या साईडून बघूया. तिकडे देखील असं बघायला आहे जिथे गाई वगैरे गोठा बांधला आहे पूर्ण गायींचा, तिथे गाई वगैरे. आता आम्ही जाताना तिकडूनच जाणार आहे, तुम्हाला देखील दाखवतो तिथे कसं बांधलेलं आहे ते. चला जाऊया सोबत.
हे बघा, इकडे गोटा आहे, पण आता बहुतेक गाई वगैरे चरायला नेल्या त्या लोकांनी, त्यामुळे आता तर काही दिसत नाही तिकडे. तिकडे फक्त एकच गाय दिसते इकडे. तर इकडे खूप सुंदर असा मंदिर परिसर आहे. तुम्हाला कधी इकडे आलो असं वाटणार नाही की म्हणजे आपण म्हणजे कंटाळा वगैरे येईल किंवा कारण इकडे तर संपूर्ण मंदिर परिसर खूप छान आहे आणि आजूबाजूला निसर्ग देखील खूपच छान आहे, खूप झाडं वगैरे आहेत, त्यामुळे असं कधी बोरिंग वगैरे वाटणार नाही. आणि इथे दर्शनाला वगैरे देखील मंदिरं वगैरे खूप आहेत, त्यामुळे कधी तुम्हाला जमेल तर तुम्ही देखील नक्कीच या. आता तर थोडी गर्दी वगैरे वाढली भाविकांची, दुपारची वेळ व्हायला आले. आम्ही देखील जातो आता तिकडेच. पहिली तर इकडनं पूर्ण वरपर्यंत, आता आपण जिकडे जाऊन आलो महादेव मंदिर तिथपर्यंत लांब असायची, लांबचं लांब रांग असायची मोठीच्या मोठी, जेव्हा कधी कोरोना नव्हतं तेव्हा नॉर्मल दिवसांमध्ये समाधीच्या वेळेला वगैरे. आता तर थोडी कमीच आहे
ठीक आहे, लोक होती का लागली की लागली.
नॉर्मल दिवसांच्या हिशोबाने. हे बघा, आता थोडी थोडी लोकं वाढायला लागले. आणि हा संपूर्ण बाहेरचा मंदिर परिसर आहे. या साईडने व्ह्यू, लोक इथपर्यंत, आता लोकांची रांग इथपर्यंत ही वाढायला लागले हळूहळू. याआधी तर जेव्हा नॉर्मल दिवस होते तेव्हा तर पूर्ण इथपर्यंत अशी संपूर्ण सकाळपासूनच रांग लागलेली असायची वरपर्यंत एकदम. आता तर थोडे निर्बंध आहेत, त्यामुळे थोडा लोकं देखील कमी आले आणि मधलाच दिवस आहे त्यामुळे ते देखील एक आहे.
खूप म्हणजे खूपच मोठं होतं. शेती करायची, भात लावायचे.
थोड्या वेळाने जेवायला देखील चालू होईल. आज कार्यक्रम आहे त्यामुळे 10 वाजता जेवण चालू केलं, नाही तर नॉर्मली जेव्हा आपण इथं नॉर्मल येतो तेव्हा आरती झाल्यावर दुपारी 1च्या नंतरच जेवण चालू होतं. आणि तुम्हाला जर जेवण घ्यायचं असेल तर आता सध्या इकडे कुपन सिस्टम चालू केलेलं आहे महाप्रसादासाठी, म्हणजे आरती झाल्यावर जेवणासाठी 20 रुपयाची प्रत्येक पर पर्सन, त्या हिशोबाने इथे जेवण देखील असतं. पण आता कार्यक्रम आहे त्यामुळे इथे सध्या 2 दिवस जेवणासाठी कुपन वगैरे नाही आहेत. मी सकाळी सकाळीच आलो होतो नाश्ता वगैरे करून, आणि इकडे आम्हाला वाटलेलं की आंघोळीला पाणी वगैरे भेटणार नाही, पण इथे पाण्याची देखील सोय केली होती गरम पाण्याची, नाहीतर आम्हाला नदीच्या थंड पाण्याने या थंडीमध्ये आंघोळ करावी लागली असती. पण तिथे एक चांगली सोय केलेली होती की गरम पाण्याची टोप देखील ठेवलेली होते, त्यामुळे आम्ही गरम पाण्याने आंघोळ देखील करायला भेटली. त्यानंतर मग सकाळी आम्ही नाश्ता वगैरे करून निघालो होतो आणि आता इथे पुन्हा आलो आहे. आता आम्ही देखील जातो इकडे, लोकांची जरा जास्त गर्दी वाढली, तिथे जाऊन जरा सेवा वगैरे करतो आणि थोड्या वेळाने जेवणाची वेळ देखील चालू आहे, तिकडे जाऊन आम्ही महाप्रसाद वगैरे देखील घेतो.
निघालो आता त्या मंदिरातून आणि आता आम्ही पुढे चाललो आहे. एका रस्त्यामध्ये एक मंदिर लागतं शंकराचं, तिकडे ते देखील दाखवतो तुम्हाला. चला जाऊया तिथे दर्शन घ्यायला. आम्ही नंतर मग तिकडून आल्यावर थोडा वेळ बसलेलो वगैरे, नंतर मग थोडा वेळ रांगेत वगैरे राहून.